पुंडलिका वरदे, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, एकनाथ महाराज की जय, हनुमान महाराज की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पार्वती शिव हर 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 महादेव. बोल रे भाई सब संतन की जय, राहिले सायले महाराज की जय, आपापले कुटुंब की जय. हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी
जय जय राम राम कृष्ण
हरी बोल.
जय जय राम राम कृष्ण.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी
जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो विठ्ठल बहुत सुकृताची जोडी मन विठ्ठले आवडी, तो
विठ्ठल बरवा,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, तो विठ्ठल बरवा, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हो, सुरू झाला कार्यक्रम भारुडाचा. आपल्याकडं एक तासच्या आतमध्ये कार्यक्रम पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्या. कार्यक्रमात भाव लागतो. काय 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 काय? कार्यक्रमात भाव लागतो. भाव तिथं देव, भाव तिथं देव, पाप तिथं भेव आणि चिवडा तिथं शेव. <laughs> अशा काही गोष्टीची गरज आहे. भावविन भक्ती, भक्तीविन मुक्ती आणि भोकाविन नुक्ती, खाऊ नाही परिणाम बरं नसतं. म्हणून सगळ्यांनी भावनेने कार्यक्रम ऐकायचा. कोणी उठून जायचं नाही. उठून जर कोणी गेलं, वाटत काय झालं, जबाबदारी आपली नाही. होणार काहीच नाही, पण जायचं नाही. हा साहेब, आपला परिचय झाला बरं टाकरवानमध्ये नाही का? हा, मंगलनाथ बँकेच्या माध्यमातून लय भारी असा मी लक्ष्मीकांत प्यारीलाल.
मग सारं लक्ष पैशावाल्याच आहे, साध्या माणसाला पैसे नाही. काही लोक मध्ये आम्ही जावा का? जाऊ नका कोणी, थांबा. पैसा हे माणसापाशी असते, माणसं गाठली की पैसा आलाच. पण रुपये कोणी देऊ नका, पण उठून कोणी जाऊ नका. याचा अर्थ रुपये देऊ नका, 100 100 500 100 500 100 500 असे द्या बरं का नाना. कोणाकडे जर पैसे नाही तर सोनं द्या, सोनं बी घेतो. दुकानदार लोक बरेच सोने दुकानदार इथं. महिला मंडळाकडे पैसे नाही सोनं द्या, सोनं बी घेतो. कोण द्यायला सोनं? माझ्या बायको सोनं बँकेत टाकलं, मोठी गाडी घेतली उगाच उगाच. काल साखरातीला 2 दिवसात साखरात आली, जेवायला बसलो, बायको पुढे बसली, मला म्हणती साखरात आली साखरात. मला कळलं का म्हणून म्हणली सोन्यामुळं. मला माहिती आहे परवा दिवशी आहे. मला म्हणली सोन्याचं काय, मी कधी असा चॅप्टर तो ह्या जीवाला मीच सोनं आहे. ती मला काय म्हणली?